रामकृष्ण हरे, शुभ दुपार. तर आज असंच एक व्हिडिओ काढायचं कारण एक असं झालं आहे का, मी पहिले एकदा एकदा दोनदा व्हिडिओ टाकलेले याच्यावर, याच गोष्टीवर, मुलींच्याबद्दल, का बा कितीतरी मुलं आहे असे शेतकऱ्यांचे का त्यांना मुलीच भेटते नाही लग्नासाठी. मुली खूप आहे, खूप मुली आहे, असं मुली नाही असं नाही आहे, मुली खूप आहे पण भेटती नाही मुली. ते का नाही भेटती का ते आईवडिलांची मागणी, शेती पाहिजे, नोकरी पाहिजे. आईवडिलांचं म्हणणं असं, आम्ही आमच्या मुलीला एवढी शाळा शिकवली, तेवढी शाळा शिकवली, मग आम्हाला नोकरीवाला पण पाहिजे, शेती पण पाहिजे, न नुसतं नोकरीवाला पण नको आहे, त्याला पण शेती पाहिजे. तर मग माझं एवढं एकच म्हणणं आहे का बा ज्यांना जर शेती जास्त आहे तर ते कशाला नोकरी करायला जातील, आणि ज्यांना शेती आहे ते कशाला नोकरी, ज्यांना शेती आहे ते कशाला नोकरी करायला जातील, किंवा ज्यांना शेती नाही आहे ते म्हणूनच नोकरी करायला गेले ना, मग ते कुठून शेती आणतील? त्यांना शेती असती तर ते गेलेच नसते ना. तर असं कसं आईबाप, मुलींच्या आईबापाचं का म्हणणं का बा शेती असली तरच देणार, नोकरी असली तरच देणार. का का त्या मुलींच्या आईवडिलांना मुलगा नाही आहे का? त्यांच्या मुलाचा काहीच विचार नाही करत आहे का ते भवित्यामध्ये, का बा आपल्या पण मुलाला अशी अडचण येऊ शकते, आपण जर आपली मुलीचं एवढं लावून धरलं तर. आपण प्रत्येकाला सांगतो नाही मला शेती पण पाहिजे, नोकरी पण पाहिजे, माझी मुलगी शिकेले, शेतात कामाला जाणार नाही. तुझी मुलगी जर शेतात कामाला जाणार नाही तर तुला नोकरी शेतीच कशासाठी पाहिजे? कशासाठी पाहिजे शेती? तुम्हाला शेती लागती, मुलीला शेतातही कामाला जाऊ द्यायचं नाही, मग ती शेती कोणी करायची? आईबापानी, मुलीच्या सासूसासऱ्यांनी करायची शेती, मुलाच्या आईबापांनी शेती करायची का? आजकाल तर तेच चाललं आहे, मुलाच्या आईबाप शेतात राबत्या आणि मुली घरात बसत्या. फक्त त्यांच्या बापानी असं सर्टिफिकेट तयार करून घेतलेलं आहे एक, का शेती पण पाहिजे आणि नोकरी पण पाहिजे, आमची मुलगी शेतातही काम करणार नाही, असं त्या बापानी आईने एक सर्टिफिकेटच तयार करून ठेवले फक्त. आणि सासू सासऱ्यांना त्रास द्यायचा आणि पोरींनी घरात बसायचं आणि सासू सासऱ्यांनी वावरात कामं करायचे, असं त्यांनी ते ठरवून ठेवलं आहे. अरे पण मुलीच्या आईवडिलांना माझं एवढं एकच सांगणं आहे का बा तुमच्या पण मुलाला कोणी पण असंच म्हणू शकतं, तुम्हाला किती जमीन आहे, तुमचा मुलगा नोकरीला आहे का, असं नका समजू तुम्ही. तुमची मुलगी आहे तोपर्यंत तुम्ही लय धरती आभाळ एक करते, वर जाते खाली येते, पण ज्यावेळेस तुमच्या मुलाचं जेव्हा लग्न जमल ना, जमवायची वेळ येईल ना, त्यावेळेस तुम्हाला कळल का बा कसं काय राहतं मुलाचं लग्न जमवणं. म्हणजे अहो अक्षरशः काही काही लोकं इतके रडताय रडत्या, काही काही म्हातारे होऊन चालले तरी त्यांच्या मुलांना मुली भेटाना.
कसं काय कसं करायचं सांगा आता त्यांनी. म्हातारे होऊन चालले त्यांचे, म्हणजे मुलं दोन दोन ती एक कोणाला एक मुलगा आहे, कोणाला दोन मुलं आहे, तरी त्या मुलांचं जमत नाही आहे. आई वडील म्हातारे होऊन गेले, काहीचे आई वडील मेले तरी मुलांचे लग्न होत नाही. सांगा त्यांनी कसं वागायचं? एवढं करूनसुद्धा म्हणजे जर एखाद्याचं जर जमलंच लग्न, जर झालंच लग्न ना, तर ती सून खूप त्रास देते व घरातल्यांना खूप त्रास देते. तिच्या तिच्याच म्हणण्याने चालावं लागतं, ती जसं सांगाल तसंच चालावं लागतं. तिच्या तिच्या विरुद्धात अजिबात जावं लागत नाही, नाही तर ती लय धमक्या देते हो, लय धमक्या देते. ज्याच्या घरात घडतं ना त्यालाच कळतं ते, दुसऱ्यांना नाही कळत ते. ज्याच्या घरात घडतं त्यालाच कळतं ते. पण असं नाही करायला पाहिजे कोणी का असं नाही. प्रत्येकाच्या घरात मुलगी आहे, प्रत्येकाच्या घरात मुलगा आहे, प्रत्येकाने स समजून घ्यायला पाहिजे. थोडंफार मागं पुढं होणार आहे. कोणाला शेती आहे, कोणाला नाही आहे, कोणाला नोकरी आहे, कोणाला नाही आहे. तर असं नाही करायला पाहिजे मुलीच्या आईवडिलांनी. आणि एक त्याच्यात एक तर असंच ते ठेका धरला आहे ना मुलीच्या आईवडिलांनी का आमची मुलगी फक्त शिकवायची आहे आम्हाला. कोण म्हणतं मला डॉक्टर करायचं आहे तिला, कोणी म्हणतं मला वकील करायचं आहे तिला, कोणी म्हणतं मला पोलीस करायचं आहे तिला, पी एस आय करायचं आहे तिला. आणि काही नाही हो, ती एखादी दहात एखादी मुलगी सक्सेस ठरते. तिचं लई तिचं पक्का पाया असला ना तर ती सक्सेस होती, ती लागती बरं का. वकील बी होऊ शकते ती, नोक कोणती पण नोकरी करू शकते. का का ती एक दहात एक निवडती. पण हे बाकीचे अशाच अर्धवट राहत्यात राहत्यात नाही तर पळून बी जाते. इकडं आईबापाला न अपेक्षा कर करोस तर त्या पळून बी जातात तिकडं, त्यांचं आवरूनही घेते सगळं बिना खर्चाचं. आईबापाचं फक्त इकडं तेवढीच घमेंड राहते, आमच्या मुलीला शिका शिकवायची आहे. नाही नाही हे नोकरी नाही आहे, नाही नाही ते चार बिघे जमिनीवाल्याला कशी काय द्यायची. अरे बाबा तुझ्याकडं आहे का? तुझ्याकडे जास्त आहे का? शंभर बिघे जमीन आहे का तुझ्याकडं? आज चार आणि दहा बिघेच्या वर जमिनीच कुठं राहिले आहे? राहिल्याच नाही ना जमिनी. परजाच तेवढी वाढत चालली तर जमिनीच कुठं राहिल्या? विकत घ्यायची कोणाची ताकद आहे आता एवढी? चार आणि दहा बिघे जमिनीवालाच भेटायला आता, याच्या पुढं तर भेटणार नाही कोणालाच. एखादा भेटला तर भेटला एखादा, ती सापडणं मुश्किल आहे. ते बी गव्हात ता तांदळात तीळ सापडणं खूप मुश्किल आहे. एवढ्या तांदळामध्ये तीळ सापडणं खूप मुश्किल आहे. एखादा सापडला सापडतो पाच पंचवीस बिघेवाला, नाही तर नाही आहे आता. चार बिघ्यातच आहे दोन दोन भाऊ, किंवा पाच बिघ्यात दोन भाऊ, दहा बिघ्यात दोन भाऊ असेच आहे. पण असे समजूनच घेते नाही व लोक, अजिबात समजून घेते नाही. नुसते पोरीवाल्यांना काय काय एवढं सापडलं आणि काय नाही त्यांनाच माहिती. आणि काही नाही बरं का, मग मी तर लय मोकळे बोलून जाते. मग काही नाही, ते पोरी पोरी करते ना, त्यांच्या पोरी अशाच तेल लावून पळून जाते. बसा तुम्ही इकडं तेल लावीत डोक्याला.
बसा तोंड जोडीत घरामध्ये. काही नाही, काही होत नाही तुमचं, त्यांच्या पुढं काही होत नाही, काहीच होत नाही बरं का. जात्या पळून मग. असं बोललं का लय राग येतो काही काहीला यूट्यूबवर, काही काहीचे लय जाळण धूर संगच होतं असं जर विषय मांडला का यूट्यूबवर तर. कारण त्यांना त्यांच्या मनमानी वागायचं राहतं ना, त्याच्यामुळं असं विषय मांडलेला आवडत नाही काही काही यूट्यूब फॅमिलीला. जे सत्य आहे त्याला, जे सत्य आहे त्याच्या पुढं जे घडतं आहे, त्याच्या ज्याच्या ज्याच्या भविष्यात जे जे घडतं आहे त्याला त्याला वाटतं बा बरोबर आहे यांचं म्हणणं आहे. पण ज्यांना नाही ना वाटत ते टवळखोरांना, त्यांना ते असेच आपटी त्या. तर बघा कसा माझा व्हिडिओ वाटला, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.